नीरजा भानोत हिचा जन्म भारतातील चंदीगड येथे झाला. ती रमा भानोत व हरीश भानोत यांची मुलगी. हरीश हे मुंबईमधले एक पत्रकार होते. नीरजाचे शिक्षण चंदीगडमधील सेक्रेड हार्ट सेकंडरी स्कूल, मुंबईमधील बॉम्बे स्कॉटिश स्कूल व सेंट झेवियर्स महाविद्यालय यांमधून झाले. मार्च 1985मध्ये तिचे लग्न झाले व ती तिच्या पतीसोबत गल्फमध्ये स्थायिक झाली होती. पण हुंड्याच्या दबावामुळे ती 2 महिन्यांतच माहेरी मुंबईला परत आली. नंतर तिने पॅन ॲम कंपनीत विमान परिचारिकेसाठी अर्ज दिला. निवड झाल्यानंतर ती काही काळ मायामी येथे प्रशिक्षणासाठी गेली व नंतर पॅन ॲममध्ये खानपान सेविका म्हणून दाखल झाली. नीरजा पॅन ॲम 73 या दुर्दैवी विमानावर वरिष्ठ पर्सर म्हणून काम करत होती. सप्टेंबर 5, इसवी सन 1986 रोजी चार सशस्त्र दहशतवाद्यांनी मुंबईहून निघालेल्या त्या विमानाचे अपहरण केले आणि विमान सकाळी 5 वाजता कराची विमानतळावर उतरवले. हे विमान पुढे फ्रांकफुर्टद्वारा न्यूयॉर्कला जात होते. नीरजाने कॉकपिटमधील विमानचालकांना अपहरणाची माहिती दिली व विमान धावपट्टीवर असताना विमानचालक, सहाय्यक विमानचालक व विमान इंजिनियर विमानामधून पळून जाऊ शकले. त्यांच्या अनुपस्थितीत नीरजाने विमानाची सूत्रे आपल्या हातात घेतली. अपहरणकर्ते पॅलेस्टाईन येथील अबू निदाल या गटाचे सदस्य होते व त्यांना लिबियाचा पाठिंबा होता. प्रवाशांपैकी एका व्यक्तीची तो अमेरिकन असल्याचे कळाल्यानंतर त्यांनी गोळी मारून हत्या केली. त्यांनी नीरजाला नंतर सर्व प्रवाशांचे पासपोर्ट गोळा करायला सांगितले. प्रवाशांमधील इतर अमेरिकन नागरिकांना मारण्याचा त्यांचा उद्देश होता. मात्र नीरजा व तिच्या सहकाऱ्यांनी विमानातील इतर 19 अमेरिकन नागरिकांचे, 18 प्रवासी व एक विमान कर्मचारी होते, त्यांचे पासपोर्ट लपवून ठेवले. काही पासपोर्ट त्यांनी खुर्चीखाली लपवले तर काही कचऱ्यासाठीच्या पन्हळीत टाकून दिले. अतिरेक्यांना ते विमान त्यांना इस्रायलमधल्या कोणत्यातरी इमारतीला धडकवायचे होते. विमानात पायलट नसल्यामुळे अतिरेकी विमान घेऊन जाऊ शकत नव्हते. अतिरेक्यांनी पाकिस्तान सरकारला एका पायलटची मागणी केली, पण पाकिस्तान सरकारने ती मागणी फेटाळली. अतिरेक्यांनी पाकिस्तान सरकारला वेठीस धरण्यासाठी प्रवाशांना मारायची धमकी दिली. त्यांनी नीरजाला सर्व प्रवाशांचे पासपोर्ट गोळा करायला सांगितले. त्यातून त्यांना अमेरिकन प्रवाशांना निवडून मारायची धमकी देऊन पाकिस्तानवर आणि अमेरिकेवर दबाव टाकू इच्छित होते. नीरजाने पासपोर्ट गोळा केले व शिताफीने त्यातील अमेरिकन प्रवाशांचे पासपोर्ट लपवून बाकीचे पासपोर्ट अतिरेक्यांना दिले. त्यानंतर त्या अतिरेक्यांनी एका ब्रिटिश प्रवाशाला मारायची धमकी देऊन पाकिस्तान सरकारवर दबाव आणण्याचा प्रयत्न केला. पण नीरजाने त्या अतिरेक्यांना समजावून त्या ब्रिटिश प्रवाशाचे प्राण वाचविले. नीरजाच्या एका क्षणी असे लक्षात आले की आता विमानातील इंधन संपेल आणि विमानात पूर्ण अंधार होईल. या परिस्थितीचा फायदा उठवायचा असे नीरजाने ठरविले. त्याप्रमाणे तिने प्लॅनिंग सुरू केले. तिने प्रवाशांना जेवण देण्याच्या बहाण्याने विमानातील आपत्कालीन दरवाजाबद्दल माहिती देणारी पत्रकं प्रवाशांपर्यंत पोहोचविले.
नीरजाने जसा विचार केला होता तसेच घडले. थोड्या वेळात विमानातील इंधन संपले आणि विमानात पूर्ण अंधार पसरला. या परिस्थितीचा फायदा घेऊन नीरजाने विमानाचे सर्व आपत्कालीन दरवाजे उघडले. प्रवाशांनी देखील पटापट विमानाबाहेर उड्या मारल्या. अतिरेक्यांच्या लक्षात ही गोष्ट आली. त्यांनी बेछूट गोळीबार सुरू केला. काही प्रवाशांना गोळ्या लागल्या, पण ते बचावले. सर्व प्रवासी विमानातून बाहेर पडेपर्यंत नीरजा विमानात थांबली होती. आता ती विमानातून बाहेर पडणार इतक्यात तिला एका लहान मुलांचा रडण्याचा आवाज ऐकायला आला. एवढ्या वेळात पाकिस्तानी कमांडोज पण विमानाच्या आत पोहोचले होते. त्यांनी त्या चार अतिरेक्यांपैकी तीन जणांना मारून टाकले. नीरजा त्या मुलांना शोधून विमानाच्या बाहेर पडत होती, तेवढ्यात तो चौथा अतिरेकी नीरजाच्या समोर आला. नीरजाने त्या मुलांना आपत्कालीन दरवाजाच्या बाहेर फेकून दिले आणि त्या अतिरेक्याच्या झाडलेल्या गोळ्या अंगावर घेतल्या. त्यातच तिचा अंत झाला. 17 तास अतिरेक्यांशी झुंजत 400 प्रवाशांना वाचवून नीरजाचा झालेला अंत सर्व जगाला दुःख देऊन गेला. नीरजाने वाचविलेल्या त्या लहान मुलांपैकी एक जण मोठा झाल्यावर वैमानिक झाला. तो त्याच्या भावना व्यक्त करताना म्हणाला, माझ्या आयुष्यातील प्रत्येक क्षणावर नीरजाचा हक्क आहे. भारताने नीरजाला अशोक चक्र हा सर्वोच्च नागरी पुरस्कार देऊन सन्मानित केले. पाकिस्तानने तमगा ए इन्सानियत हा सर्वोच्च पुरस्कार दिला. अमेरिकेने Justice for Victim of Crime Award हा वीरता पुरस्कार देऊन नीरजाला सन्मानित केले. नीरजा भानोतच्या शौर्यगाथेवर नीरजा नावाचा हिंदी चित्रपटसुद्धा निघाला आहे. यामध्ये नीरजाची भूमिका सोनम कपूर यांनी केली आहे. चित्रपटाचे दिग्दर्शक राम माधवानी हे होते.